नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऑफिसर्स ऑनलाईन अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती मी प्रसाद देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. बघा मित्रांनो, पुरवठा निरीक्षकची नुकतीच जाहिरात आलेली आहे. अपेक्षा आहे की तुमचा अभ्यास वगैरे व्यवस्थित चालू असेल. तर मित्रांनो, मी तुम्हाला इथं बुद्धिमत्तेचे जे महत्त्वाचे टॉपिक्स आहेत, जे IBPS TCS वारंवार विचारते आणि जे तुम्हाला पुरवठा निरीक्षकसाठी पण उपयोगी होतील ते सांगण्यासाठी उभा आहे. चला तर मग सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचे, चॅनल देखील सबस्क्राईब करायचे आणि आपल्या मित्रांसोबत लिंक शेअर करायची. मित्रांनो बघूया, आजचा टॉपिक आहे पुरवठा निरीक्षक भरतीसाठी महत्त्वाचे बुद्धिमत्ता टॉपिक्स. चला तर मग सुरुवात करूया. बघा मित्रांनो, त्या अगोदर सर्वांसाठी महत्त्वाची सूचना. बघा, पुरवठा निरीक्षकसाठी आपल्याकडे बॅच आहे जी नुकतीच जाहिरात आली, त्यासाठी बॅच असणार आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड. त्यामध्ये तुम्हाला मोफत टेस्ट सिरीज, ई बुक आणि नोट्स, शिवाय 2019 साली जी पुरवठा निरीक्षकचे जे पेपर झाले ते त्यांचं ॲनालिसिस करून देखील घेतलं जाणार आहे. मित्रांनो, अनलिमिटेड व्ह्यूज मिळणार आहेत. या सर्व गोष्टी तुम्हाला फक्त 999 रुपयामध्ये उपलब्ध होणार आहेत. बॅच परचेस करण्यासाठी ऑफिसच्या नंबरवर फोन करा किंवा OO अकॅडमीचं जे ॲप आहे ते डाउनलोड करून तुम्ही तेथून देखील बॅच परचेस करू शकता. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, बुद्धिमत्तेचे महत्त्वाचे टॉपिक आहेत जे वारंवार विचारले जातात. त्यामध्ये आहे अंकमाला, त्यानंतर अक्षरमाला, तुलनात्मक संकेतन, बैठक व्यवस्था, दिशाज्ञान चाचणी. बघा, आत्ता आरोग्य विभागचा पेपर झाला मित्रांनो, त्यामध्ये मोस्टली हेच टॉपिक जास्त विचारले होते. बघा, तसेच talathibharti असेल किंवा जलसंपदा, WRD वगैरे, तर यांच्या जे पेपर झाले होते मित्रांनो, त्यामध्ये हे टॉपिक TCS IBPSचे खूप फेवरेट टॉपिक आहे मित्रांनो. अंकमाला, अक्षरमाला, तुलनात्मक संकेत, बैठक व्यवस्था आणि दिशाज्ञान चाचणी. मित्रांनो, हे जे टॉपिक आहेत अंकमाला आणि अक्षरमाला, यामध्ये जर तुम्हाला परफेक्ट व्हायचं असेल, म्हणजे कमी वेळामध्ये जर ॲन्सर काढायचं असेल तर तुम्हाला प्रॅक्टिस, प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस हाच पर्याय आहे मित्रांनो, कारण प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. मित्रांनो, अंकमाला आणि अक्षरमालिकेवरती तुम्ही जेवढी जास्त प्रॅक्टिस करताल तेवढा तुम्हाला फायदा होईल आणि लवकर गणित सॉल्व्ह होतील. मित्रांनो, तुलनात्मक संकेत याला जास्त काही डोकं लावायचं नाही मित्रांनो, याची देखील प्रॅक्टिस करा. थोडेसे ट्रिक्स वगैरे तुम्हाला ग्रेटर दॅन, लेस दॅन जर सिम्बॉल समजले तर हे होऊन जातं. पण मित्रांनो, अंकमाला आणि अक्षरमालिका यांना सॉल्व्ह करण्यासाठी गणितामध्ये कोणी बुद्धिमत्तेमध्ये कोणतीही ट्रिक नाही मित्रांनो, याला फक्त प्रॅक्टिस लागते. मित्रांनो, बैठक व्यवस्थेला देखील प्रॅक्टिस लागते. बघा, त्यामध्ये असेल वर्तुळाकार बैठक व्यवस्था, उत्तरेकडे तोंड करून बसलेले रांगेत बसलेले लोक, किंवा चौकोन असेल, षटकोन असेल किंवा <clears throat> पंचकोन असेल. त्यासोबत मित्रांनो दिशाज्ञान चाचणी. दिशाज्ञान चाचणीमध्ये बघा मित्रांनो, तुम्हाला पायथागोरसचा जो प्रमेय आहे, ज्याला म्हणतो आपण कर्णाचा वर्ग बरोबर बाजूचा वर्ग अधिक बाजूचा वर्ग, मित्रांनो हा फॉर्म्युला आणि तसंच जे अँगल वगैरे फिरवतात आपण आपल्या प्रॅक्टिस सेटमध्ये हे क्वेश्चन्स घेत असतो. बघा, सर्व प्रकारचे त्याला अँगलनुसार फिरवणे किंवा कर्ण काढणे. तर मित्रांनो, दिशाज्ञान चाचणी हा देखील सोपा टॉपिक आहे तुमच्यासाठी. पुढचे टॉपिक्स बघूया. बघा मित्रांनो, तर्क व अनुमान, ज्याला आपण सिलॉलिझम म्हणतो. बघा, काही ए हे बी आहेत. मित्रांनो, ह्या प्रकारचे प्रश्न हा देखील महत्त्वाचा टॉपिक आहे, कारण वारंवार या देवावर प्रश्न विचारलेले आहेत. मित्रांनो बघा, याला प्रॅक्टिसच लागते. त्यानंतर नातेसंबंध, ज्याला आपण बघा नातेसंबंधामध्ये आहे फोटोकडे निर्देश करणे किंवा कोडेड ब्लड रिलेशन किंवा इक्वेशनवरून कोण कोणाचं काय लागतं हे वगैरे. तर मित्रांनो, नातेसंबंध हा देखील महत्त्वाचा टॉपिक आहे. त्यानंतर कॅलेंडर, बघा आपण कॅलेंडरचं एक स्पेशल सेशन घेतलेलं आहे मित्रांनो. कॅलेंडरवरती महत्त्वाचे प्रश्न विचारले जातात. आत्ता ग्रुप डीला विचारले होते की मला वाटतंय 5 जुलै 1970 रोजी कोणता वार होता. तर मित्रांनो, ह्या पद्धतीचे प्रॉब्लेम तुम्ही एक्सपेक्ट करू शकता की तुम्हाला तुमच्या पुरवठा निरीक्षकच्या एक्झाममध्ये येतील. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं जे कॅलेंडरवरचे प्रश्न आहेत त्यांना सॉल्व्ह करण्यासाठी जे टेबल आहेत, जे मी आपल्या टेलिग्राम ग्रुपवर PDF टाकलेली आहे त्यामध्ये आहेत मित्रांनो, ते टेबल पाठ करा, हे प्रॉब्लेम लगेच सॉल्व्ह होतात त्या कोडनुसार. त्यानंतर मित्रांनो, घड्याळावरचे प्रश्न, त्या आरशातील प्रतिमा, पाण्यातील प्रतिमा, तर मित्रांनो ह्या पद्धतीचे प्रश्न. त्यानंतर एक फॉर्म्युलावर बेस्ड असतात क्वेश्चन, 11/2 मिनिट वजा 30 एच, ह्या फॉर्म्युल्यावर आधारित प्रश्न असतात मित्रांनो. हे देखील महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत. तर मित्रांनो, हे टॉपिक व्यवस्थित लक्ष द्यायचे आणि करायचे. तर मित्रांनो, हे होते बुद्धिमत्तेसाठी मराठी महत्त्वाचे टॉपिक. पुढील व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन भेटूया. तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक करा, सॉरी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल देखील सबस्क्राईब करा. ऑल the best मित्रांनो तुम्हाला अभ्यासासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.